सकाळच्या नाश्त्यासाठी आणि रात्रीच्या जेवणासाठी मी एक असं पीठ तयार करून ठेवलं ज्यासाठी डाळ तांदूळ भिजवायची अजिबात गरज नाही. अगदी पंधरा मिनिटात हे पीठ तयार करता येतं आणि एकदा पीठ बनवून ठेवलं तर तीन महिने आरामात टिकतं आणि अगदी झटपट यापासून आपण डोसे, अप्पे, उत्तप्पा आणि इतर बरेच पदार्थ बनवू शकतो. हे पीठ तयार करण्यासाठी इथे मी तीन कप तांदूळ घेतलेत. तर हा मी रेशनचा तांदूळ घेतलाय, तुम्ही इतर कुठलाही तांदूळ वापरू शकता. एक कप उडदाची डाळ, पाव कप तुरीची डाळ, पाव कप हरभऱ्याची डाळ, पाव कप रवा, एक कप पोहे, दोन चमचे मीठ, एक चमचा सोडा घेतला आहे आणि अर्धा चमचा मेथ्या. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचेत. सुरुवातीला एका जाड बुडाच्या कढईत हे तांदूळ घालूया आणि अगदी मंद गॅसवर हलकसं ह्याला भाजून घ्यायचंय. फक्त यातलं मॉइश्चर आपल्याला कमी करायचंय, फार याला तांबूस करायचं नाही. तर साधारण एक दोन मिनिटच मी भाजून घेतलंय. हे काढून घेऊया आणि यामध्येच आता उडदाची डाळ घालायची आहे. उडदाची डाळ अगदी एक मिनिटभर भाजून झाली की लगेच हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ घालूया. या तिन्ही डाळी आता एकत्रित आणखी एक मिनिट मी भाजून घेतल्यात. आता यामध्येच हे पोहे घालायचेत. तर सगळं आपल्याला मंद गॅसवरच भाजायचंय, हलकसं ह्याला भाजून घ्यायचंय. फक्त यातलं मॉइश्चर आपल्याला कमी करायचंय. शेवटी आपण या मेथ्या घालूया. आता मी गॅस बंद केलाय आणि फक्त याला चमच्याने हलवून घ्यायचंय. तर सगळे जिन्नस आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. एका ताटामध्ये मी आता तांदूळ आणि या डाळी, पोहे सगळं थंड करायला ठेवलं होतं. तर व्यवस्थित थंड झालेलं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचंय. तर सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यात हे तांदूळ घालूया. तर दोन बॅचेसमध्ये मी हे तांदूळ दळून घेणार आहे. तांदूळ मी इथे दोन बॅचेसमध्ये दळून घेतलेत. तर छान असं पीठ दळल्या गेलंय. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण या डाळी आणि पोहे घालूया आणि याला अगदी बारीक दळून घ्यायचंय. तर डाळी आपण कितीही मिक्सरमधून बारीक करून घेतल्या तरी थोडंसं त्याचं पीठ जाडसरच राहतं, त्यामुळे मी चाळून घेतेय. आता हे जे वर राहिलेलं आहे ते आपल्याला घ्यायचं नाही.
यामध्येच आता हा रवा, मीठ आणि सोडा घालायचा आहे आणि सगळं आता चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी हातानेच सगळं एकत्र करून घेते, म्हणजे छान एकत्र होईल. आणि नंतर एखाद्या कोरड्या बरणीत हे भरून ठेवायचं. तर बरणी वाटल्यास उन्हात ठेवायची आणि नंतर त्यामध्ये हे पीठ घालायचं. एअरटाईट बरणीत हे पीठ भरून ठेवलं तर अगदी तीन महिने आरामात टिकतं आणि पटकन यापासून आपल्याला अनेक पदार्थ बनवता येतात. तर इथे मी आता पीठ भरून घेतलंय. ही बरणी अशीच एखाद्या कोरड्या ठिकाणी ठेवायची. या पिठापासून आता डोसा, आप्पे, उत्तप्पा कसा बनवायचा ते पाहूया. तर त्यासाठी इथे मी दोन कप हे प्रिमीक्स घेतलं आहे, म्हणजेच हे तयार पीठ घेतलंय. यामध्ये पाव कप आपल्याला दही घालायचं आहे आणि आता पाणी घालूया. आणखी दीड कप मी पाणी घातलंय. तर दोन कप पिठासाठी अडीच कप मी पाणी वापरलंय. तुम्हाला कदाचित पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं, गरजेप्रमाणे पाणी वापरायचंय. आता याला छान फेटून घेऊया, यात गाठी अजिबात ठेवायच्या नाहीत. तर इथे मी आता ब्लेंडर घेतलंय, यानेच फिरून घेते, म्हणजे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव होईल. तर आता असं मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. असंच तयार करून घ्यायचंय. सुरुवातीला आपण यापासून डोसा बनवूया. तर त्यासाठी मी तवा छान गरम करून घेतलाय, यावर तेल घालायचंय आणि टिश्यू पेपरने ते सगळं पुसून घ्यायचंय, सगळीकडे असं पसरून घ्यायचंय. यावर आता हे डोस्याचं पीठ घालूया. तर मी थोडेसे जाडच डोसे बनवतेय, तुम्ही हवं तर पातळसुद्धा बनवू शकता. मीडियम फ्लेमवर हा भाजून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झाली आहे, तुम्हाला दिसत असेल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल, तूप काहीही लावू शकता. आता पलटून घ्यायचा आहे. तर सुरेख रंग आलाय. दोन्ही बाजूने छान भाजून झाला की मग काढून घ्यायचा आहे. याच पिठाचा आता तुम्हाला उत्तप्पा सुद्धा बनवता येईल. पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे आणि इथे मी आता कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि चाट मसाला घातला होता. तर हे मिश्रण आपण या पिठावर घालूया. झाकण ठेवायचंय आणि छान भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर कोरडा व्हायला सुरुवात झाली की मग पलटवायचा आहे. थोडंसं कडेने तूप किंवा तेल लावायचं आहे. तर उत्तप्पा सुद्धा आपला तयार झालाय, एकदम मस्त दिसतोय. याच पिठाचे आप्पे सुद्धा बनवता येतात. तर गॅसवर मी आप्पे पॅन ठेवलाय, यामध्ये तेल घालायचंय आणि ते सगळीकडे लावून घ्यायचंय. नंतर चमच्याने हे पीठ घालूया.
सगळ्या खाण्यात घालून झालं की मग झाकण ठेवायचं आहे. एक तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवूया. थोडेसे वरून कोरडे व्हायला सुरुवात झाले की मग पलटून घ्यायचेत. तर आप्याला सुद्धा खूप सुरेख रंग आलाय आणि एकदम मस्त असे भाजल्या गेलेत. असे खरपूस भाजल्या गेले की खायला खूप छान लागतात. सगळे मी पलटून घेतलेत. दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून झाले की मग काढून घ्यायचेत. तुपामध्ये हे डोसे किंवा आप्पे बनवले तर एकदम खायला अप्रतिम लागतात. खोबऱ्याची चटणी शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर जरूर अशा पद्धतीने हे पीठ बनवून ठेवा. पाहिजे तेव्हा तुम्हाला आप्पे, डोसे, उत्तप्पा बनवता येईल. या पिठामध्ये तुम्हाला भाज्याही घालता येतील. छोटी कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल मोहरीची फोडणी करायची आणि नंतर हे भाज्या घातलेलं पीठ त्यामध्ये घालायचं. तर असे भाज्या घातलेले चिले किंवा धिरडेसुद्धा तुम्हाला बनवता येतील. तर जरूर असं पीठ बनवून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.